सेठ बन्सीधर सोसायटीचा शताब्दी महोत्सव, बालवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचे वाटप, सामाजिक बांधिलकीचा प्रेरणादायी उपक्रम. सेठ बन्सीधर दहिगावकर एज्युकेशन सोसायटी, तेल्हारा या स्थानिक शिक्षण क्षेत्रातील आदर्श वटवृक्षाने आपल्या कार्याची एक शतकपूर्ती नुकतीच साजरी केली असून या शताब्दी महोत्सवानिमित्त विविध विधायक व समाजोपयोगी उपक्रमांची सुरुवात करण्यात आली आहे. याच मालिकेत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत संस्थेने बालवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचे वाटप करून शिक्षणप्रेमी दृष्टिकोन अधोरेखित केला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सेठ बन्सीधर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, उपाध्यक्ष बेनीप्रसादजी झुंझुनवाला, सेठ बन्सीधर प्राथमिक विद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम जोशी, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे तसेच संचालक विष्णू मल्ल यांची उपस्थिती लाभली. यावेळी 200हून अधिक लहानग्या विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक व रंगीत चित्रांसह सुसज्ज पुस्तके वाटप करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी आपल्या मनोगतातून संस्था स्थापनेपासून आजपर्यंतचा प्रवास उलगडला. त्यांनी सांगितले की गेल्या 100 वर्षांपासून संस्था गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या कार्यात सातत्याने अग्रस्थानी राहिली आहे. समाजातील वंचित, गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षणात संधी मिळावी यासाठी संस्थेने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे आणि याच भावनेतून दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक वाटपाचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करू आणि यंदा शताब्दी वर्षाच्या निमित्ताने हे कार्य आणखी व्यापक स्वरूपात करण्यात आलं आहे. बालकांचा निरागस आनंद, शताब्दी महोत्सवाचा खरा गाभा. या प्रसंगी लहानग्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि डोळ्यातील चमक पाहून उपस्थित सर्व मान्यवर भारावून गेले. लहान वयातील मुलांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांच्या मनात पुस्तकांविषयी कुतूहल निर्माण व्हावे आणि एक सकारात्मक शैक्षणिक संस्कार रुजावा हा या उपक्रमामागील खरा उद्देश असल्याचे संचालक विष्णू मल्ल यांनी स्पष्ट केले. संस्थेच्या शताब्दी वर्षात समाजसेवेचा वसा संस्था केवळ शिक्षणापुरती मर्यादित न राहता आरोग्य शिबिर, महिलांसाठी प्रशिक्षण वर्ग, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, वृक्षारोपण, ग्रंथदिंडी अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत आहे. हे सर्व उपक्रम एकाच ध्येयाने प्रेरित आहेत: शिक्षण हीच खरी सेवा, हीच खरी राष्ट्रसेवा. शताब्दी महोत्सव हा केवळ एक सोहळा नसून ही संस्थेच्या आदर्श कार्यपद्धतीची, सामाजिक भानाची आणि शिक्षणाच्या उन्नतीसाठी घेतलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांची साक्ष आहे. यावेळेस प्राचार्य गोपाल फाफट, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, ज्येष्ठ शिक्षक प्रदीप राऊत, गजानन रेवसकर, संतोष गावंडे, मोहन गांधी, संदीप सोळंके, महाले सर, श्रीकांत पाथरीकर यांच्यासह शिक्षक व शिक्षक कर्मचारी यांची उपस्थिती होती. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.